खरंय, हे सगळं स्वीकारणं थोडं कठीण असतं. पण एकदा का मनाला समजलं की आयुष्य थोडंसं सोपं वाटायला लागतं. सगळ्यांनाच कुठल्यातरी गोष्टीबाबत इन्सिक्युरिटी वाटत असते. फक्त तू नाही, आपण सगळेच सगळेच आपल्या मनात थोडंफार टेन्शन बाळगून असतात. आपण घेतलेला निर्णय हंड्रेड पर्सेंट बरोबर होतो की नाही याची खात्री कधीच नसते. पण निर्णय घेणं महत्त्वाचं. चुकीचं असलं तर नंतर सुधारता येतो, पण घेतलाच नाही तर पुढे काहीच घडत नाही. कोणी ना कोणी आपल्यापेक्षा नेहमीच वरचढ असतो. म्हणूनच तुलना करणं वेळेचं आणि मनाचं नुकसान करतं. स्वतःवर फोकस करा. आपण सगळे आपले विचार आणि कृती नियंत्रणात ठेवू शकतो. बाकी सगळं अनिश्चित. म्हणून नेहमी चांगल्याची आशा ठेवा आणि वाईटासाठी तयार राहा. काहीच कायमचं नसतं. वेळ बदलते, लोक बदलतात आणि तूही कधीही बदलू शकतोस. आयुष्य परिकथा नाही आहे, म्हणून तर इतकं रंगबिरंगी आणि भन्नाट आहे. बोर होण्याचं काहीच कारण नाही. कधीकधी जवळची लोकंसुद्धा आपल्याला समजून घेत नाहीत, पण त्याचा राग मनात ठेवून काहीच साध्य होत नाही. स्वतःशी प्रामाणिक राहा. तू कितीही चांगला वागलास तरी काही लोक तुझ्यावर टीका करतील, म्हणून त्यांचं न ऐकता आपल्या मार्गावर चालत राहा. कोणीही पूर्णपणे पूर्ण नसतं. आपण सगळेच वर्क इन प्रोग्रेस आहोत.